या स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये शहरामध्ये, तालुक्यामध्ये चर्चा होत होती की ह्या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून ग्राहकांचं मोठं नुकसान होणार आहे, एखाद्या कंपनीचं मोठेपण होणार आहे आणि आपले म्हसळा तालुका हा ग्रामीण डोंगरा भागातला राहणारा जनता आहे, त्यांना हा मीटरचं भार एवढा पडणार आहे की जसं आपल्या मोबाईलच्या बाबतीमध्ये आपण रिचार्ज करतो त्या पद्धतीने आपले जर तिथं मीटरच्या ह्याच्यामध्ये हे झालं तर आपोआप तिथं कटिंग होणार आणि ते ताबडतोब आपण ज्यावेळेला रिचार्ज करू त्यावेळी आपली लाईट चालू होणार. अशा पद्धतीचं त्या मीटरच्या बाबतीमध्ये, बिलाच्या बाबतीमध्ये त्यांचीच जी आर आर असेल, दादागिरी असेल, मीटरचे रेट युनिट मागे कशा पद्धतीने असू शकतात ते तेच ठरू शकतात, आपण काहीच करू शकत नाही, अशा पद्धतीने हे आहे. तर आपण म्हसळा तालुका शहर यांच्या माध्यमातून आज पहिले त्यांना अँटीमॅटिक म्हणून पहिल्यांदा एक निवेदन आपण देतो, नंतर संपूर्ण तालुका हा एम ई सी बीच्या ह्याच्यावर उतरून आम्हाला संघर्ष करायच्या अगोदरच तुम्ही हे मीटर जे स्मार्ट मीटर आहेत ते पूर्णपणे बंद करावे, लावण्याचे बंद करावे, लावलेले आहेत ते काढून घ्यावेत आणि आमचे जे जुने मीटर आहेत त्याच पद्धतीने मीटरची आकारणी व्हावी अशी ही विनंती करण्यासाठी हे निवेदन ह्या म्हसळा तालुका संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण सर्व मंडळी, सर्व सदस्य आपण देत आहोत आणि त्यांनी स्वीकार करून ती जी कारवाई होणार आहे त्या कारवाईची दृष्टिकोन कशा पद्धतीने असेल तो पत्रकारद्वारे, पत्राद्वारे आम्हा या कमिटीला कळवावं अशी त्यांना विनंती करतो. आणि आज संघर्ष समिती म्हणून तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आभार मानतो. आणि ह्या
तालुके में आज दो हज़ार मीटर लग चुके हैं और उसके बारे में किसी को कुछ मालूम नहीं है। खेड़े पाड़े में किसी को नहीं मालूम है। ये म्हसळा की आदिवासी वाड़ी जो दिन में काजू के कंपाउंड में रख रखवाली के रहती है, आम निकालने के लिए उसमें रखवाली करते हैं और उनके यहाँ जाके दिन में वहाँ मीटर लगाए गए, उनको खुद को मालूम नहीं चीज़ क्या है। जब वो यशवंत पवार से मेरी बात हुई, उन्होंने मुझे बताया ऐसा ऐसा है, तो हमने उसकी मालूमात लिए, तो मालूमात लेते हुए पता चला कि स्मार्ट मीटर उधर भी लग गए। तो एक सामान्य आम जनता के ऊपर ये लोग का जो प्रेशराइज बन रहा है वो नहीं होना चाहिए। हमको एक ही हमारा एक नारा रहेगा, एक ही मोर्चा है हमारा, अब एक सब अब जमा हुए उसमें कि हम लोग यहाँ से जो अडानी मीटर जो लग रहे हैं उसको यहाँ से हद पार करना है। म्हसळा तालुके से नहीं, ज़िले से नहीं, महाराष्ट्र से, क्योंकि गए सात महीने पहले महाराष्ट्र के आज जो महाराष्ट्र के आदरणीय मुख्यमंत्री है उन्होंने बताया था कि स्मार्ट मीटर को हम यहाँ लगने किसी कई ज़िले में, कई पूरे महाराष्ट्र में लगने को नहीं देंगे, लेकिन आज वही उसके लिए फोर्स कर सरकार उसके ऊपर दबाव लाकर वो मीटर लगा रही है और उसके उसमें हम आम जनता पीछे जा रही है। जैसे हम।
या गावात एका बाई मुंबईला होती, यांच्या घरी जबरदस्तीने इथं मीटर आणला. त्यांनी इथं आणून मीटर खोलला, मीटर फॉल्टी नाही निघाला आणि त्यांच्या घरी स्मार्ट मीटर बसवला. त्या लेडीज परत इथं आली, तिने सांगितलं की बाबा आता माझा जुना मीटर फॉल्टी नाही ना, मला दे. तर एम एस सी बीकडनं त्यांना उत्तर आलं, आता तो खोलला आहे, त्याचा सील फुटला आहे, आता हा तुम्हाला मिळणार नाही, तुम्हाला स्मार्ट मीटरच लागेल. तर अशा प्रकारे एम एस सी बी सध्या जोर जबरदस्ती करून उपभोक्त्यांच्या घरी स्मार्ट मीटर लावण्याचं काम करत आहे. या स्मार्ट मीटरची रिडिंग ही डायरेक्ट सॅटेलाईटनी होणार आहे. तिथं घरी तुमच्या माणूस कोण घ्यायला येणार नाही. आपले स्लॅब कसे आहेत, नव्याण्णव, एक ते नव्याण्णव, ए- शंभर ते एकशे नव्याण्णव असे आहेत. स्मार्ट मीटरची रिडिंगला तो तुमच्या नव्याण्णवला थांबणार नाही, एकशे एक झाल्यावरच रिडिंग येईल, म्हणजे तुमच्या ऑटोमॅटिकली बिल डबल येणार. तर ह्या विरोधात आपला लढा, आम्हाला स्म- अदानीचा स्मार्ट मीटर म्हसळा तालुक्यात नाही पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी इथं जमा झालो आणि आपण यासाठी आपण.
मीटर बदलू नका, तरी सुद्धा जबरदस्तीने मीटर लावला गेला. त्या घरामध्ये महिला होत्या, महिलांनी सांगितलं माझ्या घरामध्ये पुरुष नाही आहे, तुम्ही आमचा आमचा जो मीटर आहे तो लावू नका, तरी सुद्धा जबरदस्तीने मीटर लावला गेलेला आहे. त्या.